देशाचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचं वयाच्या 92व्या वर्षी दिल्लीतल्या एम्स रुग्णालयात निधन. दिल्लीतल्या त्यांच्या निवासस्थानी पार्थिव अंतिम दर्शनासाठी. शासकीय इतमामात होणार अंतिम संस्कार. 7 दिवस राष्ट्रीय दुखवटा जाहीर. सर्व स्तरातून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण. आज मातोश्रीवर शाखा प्रमुखांच्या आढावा बैठका. अंधेरी, कुर्ला, वांद्रे, कलिना येथील शाखा प्रमुख राहणार उपस्थित. आगामी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकांसंदर्भात बैठकांचं आयोजन. महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी अजित पवार गटातर्फे आढावा बैठकांचं आयोजन. निवडणुकांसंदर्भात होणार चर्चा. नववर्षाच्या सुरुवातीलाच कर्जतमध्ये पहिल्या शिबिराचं आयोजन. मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा सीआयडीकडून तपास सुरू. आरोपींना शिक्षा होऊन न्याय मिळवण्यासाठी उद्या मोर्चाचं आयोजन. पवनचक्कीच्या वादातून तुळजापूरमधील जवळगा येथील सरपंच नामदेव निकम यांच्यावर प्राणघातक हल्ला. गाडीवर पेट्रोल फेकून निकम यांना जाळण्याचा केला प्रयत्न. मुंबई महानगरपालिका क्षेत्रात सीएनजी गॅसमध्ये 1 रुपयानं वाढ. मागील नोव्हेंबरमध्ये प्रति किलो 2 रुपयांनी झाली होती वाढ. राष्ट्रीय चिन्हांचा अवमान करून गैरवापर केल्यास होऊ शकतो 5 लाखांचा दंड. कायद्यात बदल करण्याचा प्रस्ताव तयार. व्यावसायिक अभ्यासक्रमांना प्रवेश घेतलेल्या मराठा समाजातील विद्यार्थ्यांना दिलासा. EWS प्रमाणपत्र सादर करण्यासाठी 2 महिन्यांची मुदतवाढ. उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांची घोषणा. लाकूड आणि कोळसा जाळून चालणाऱ्या बेकऱ्यांमुळे मुंबईतील प्रदूषणात वाढ. मुंबईतील 276 बेकरी मालकांना नोटीस. या बेकऱ्या बंद करण्यासाठी पर्यावरण विभागाच्या हालचाली सुरू. मुंबईतील वाढलेलं प्रदूषण रोखण्यासाठी हालचाली सुरू. पालिकेकडून बांधकामं, रस्ते कामांची झाडाझडती. 868 प्रकल्पांची पाहणी. 28 प्रदूषणकारी कामांना पालिकेची नोटीस.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.